आज कार्यसम्राट अनिल अण्णा गोटे यांच्या दूरदृष्टीतून झालेल्या ब्रिज कम बंधाऱ्यामध्ये आपण बघत आहात की धुळेकरांचं जे स्वप्न होतं की बोटिंग शहरामध्ये आपल्या मध्यवर्ती भागामध्ये व्हायला हवी, आपली नदी स्वच्छ व्हायला हवी. मित्रांनो, आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिवस आहे. बाळासाहेब ठाकरेंचा स्मृती दिवस आहे. त्यांची कुलस्वामिनी आई एकविरा देवीचे मंदिर इथून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. आपल्या हिंदू धर्माच्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की पाण्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. पाण्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. अण्णांनी हा ब्रिज कम बंधारा, मित्रांनो, आपण बघशाल की या ठिकाणी अजून दोन पाट्या टाकायच्या बाकी आहेत. एक पाटी जर टाकली तर याचा बॅक वॉटर आता पूर्ण कालिका मंदिरपर्यंत जाईल. आता हाच बॅक वॉटर आता जातोय मोठ्या पुलापर्यंत. आणि या ब्रिज कम बंधारामुळे पर्यटनाला पर्यटन स्पॉट कसा निर्माण झाला. अवघ्या पूल तर बनणारच होता आपला, जो 25 लाखाचा जो पूल होता तो बनणारच होता, पण त्याला बंधाऱ्याचं स्वरूप दिलं आणि एकदम कमी खर्चामध्ये या ठिकाणी हे बनलेलं आहे. तर मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट बाकी आहे की हे जे गटारींचं पाणी, नाल्यांचं पाणी नदीला येतं, तर अण्णांनी आता सांगितलं आहे की जसं आपण दोघी 11 किलोमीटरचे रस्ते केले, तसेच आपण आता अंडरग्राऊंड ड्रेनेज दोघी बाजूनी करणार आहोत, जेणेकरून या नदीमध्ये स्वच्छ पाणी राहील आणि या बोटिंगसाठी एकदम सुंदर असा हा स्पॉट धुळेकरांना मिळेल. आता मित्रांनो, तुम्हाला ठरवायचं आहे की दूरदृष्टी असणारा नेता कशा पद्धतीने काम करतो आणि त्याचा उत्कृष्ट नमुना आज आपल्या धुळेकरांना या ब्रिज कम बंधाऱ्यांमधनं मिळाला आहे. या बोटिंगची सुविधा आता हे आम्ही एक प्रतिकात्मक स्वरूपामध्ये या ठिकाणी बोटिंग केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अण्णा आमदार 100% 23 तारखेला होतीलच निवडणुकीच्या निकालानंतर. ते लवकरात लवकर या गटारींचं पाणी एका बॉक्स गटारीच्या माध्यमातून पुढे जो काही ऑक्सिडेशन प्लांट आहे त्या ऑक्सिडेशन प्लांटपर्यंत पोहोचवतील. मित्रांनो, आपल्याला आता लक्षात ठेवायचं आहे की 20 तारखेला मशालच्या चिन्हावर बटन दाबून जो विकास पुरुष आहे, कार्यसम्राट अनिल अण्णा गोटे यांना प्रचंड मतांनी निवडून आणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो पत्ता करतो गुल हो, हो, तो पत्ता करतो गुल, पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.